हाय, हॅलो आणि नमस्कार सगळ्यांना. तर आम्ही चाललोय जत्रा बघायला आमच्या गावाची. तर आमच्या गावात खूप मोठी जत्रा भरलेली आहे. आणि हे बघा आमच्या गावाचा रस्ता. तर रस्ता किती छान वाटतंय, आजूबाजूला मस्त परिसर आहे. हे बघा नदी वगैरे, तलाव आहे हे. आणि इकडं सगळे शेती वगैरे आहे, लोकांची शेती आहेत, मस्त डाळिंब वगैरे लावलेलं आहे. तर ह्या रोडने आपल्याला जायचे. आणि हे बघा जत्र्याची सुरुवात झाली आहे इथून. मस्त मस्त सगळे सामान वस्तू आलेले आहेत. झोके भरपूर मोठे मोठे आलेले आहेत. किती छान दिसतं जत्रा बघायला. सगळं असं लहानपणीची आठवण येते. आणि हे मी लहानपणी खूप गेम खेळत होते, पण मी कधीच एक रुपया पण नाही जितले. <laughs> भरपूर खेळले पण एक रुपया लागला नाही मला कधी. कारण आणि हे बघा इथं मस्त मोठे मोठे झोकी आहेत. लहान लहान मुलांना खेळणी वगैरे आहेत, खेळणी घेऊ शकता. कानातले आहेत, इथं पण खेळणी वगैरे आहे. हे बघा. आणि इथं मोठे मोठे म्हणजे मोठे मोठे गाड्या आहेत लहान पोरांसाठी, खूप छान आहेत. इथं बघा किती छान वाटतं. हे बघा खूप लोक यायला लागल्यात, म्हणजे संध्याकाळी भरपूर गर्दी होती, आता काय सुरुवात आहे. तर हे बघा सगळं लावायचं काम चालू आहे. एवढे खायला वस्तू आल्यात ना भरपूर, मस्त पाणीपुरी, भेळपुरी, हे ते खूप छान व्हरायटी झाल्यात. कच्ची दाबेली, मंचुरियन माझं फेवरेट, खूप आलेले. पण मला होता उपवास, त्याच्यामुळे मी खाल्ले नाही. पण मी हे वसूल करणार रात्री. तर हे बघा मी रात्री खाणारच आहे उपवास सोडताना. आणि हे आहे आमच्या गावचं मंदिर. तर कसं वाटलं कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आमच्या गावाचं मंदिर आहे, खूप छान सजावट केलेलं आहे, रंग वगैरे लावले. आणि हे बघा मस्त खायचं वगैरे आहे ते. जत्रा भरली. रात्री खूप गर्दी होती, थांबायला पण जागा नाही इथं, एवढी गर्दी होती. हे बघा आता एवढे वस्तू लावल्यात तरी आता पण भरपूर लोक यायला लागल्यात, कारण सुरुवात झाली. हे बघा किती छान छान गळ्यातले आहेत, पाहिजे तसे गळ्यातले, कानातले. मला तर खूप झुमके आवडतात, कारण मी झुमका लवर आहे. तर मला झुमके खूप आवडतात. मला झुमके म्हटलं ना की किती घेऊ झुमके असं वाटतात कानामध्ये घालायला, कारण खूप छान छान डिझाईन असतात. आणि फायनली मला खेळायचं होता झोका, तर मी चालले झोका खेळायला. आणि हे बघा किती मोठा झोका आहे. आणि आमच्या गावामध्ये झोक्याचं तिकीट, ह्या झोक्याचं तिकीट 80 रुपये आहे. तर तुमच्या गावाचं तिकीट किती आहे झोक्याची ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्या गावाच्या जत्रेत 80, 90, 100 असे. आणि हे बघा मी झोक्यात बसले, खूप भीती वाटते. आणि हे बघा खालची नजारा असं आहे. मी झोक्यात. तर फायनली आम्ही घरी आलो, मस्त एन्जॉय केला जत्रेमध्ये. तर चला टाटा, बाय बाय.